तर नमस्कार मंडळी, ARJUNKUMAR BANJARA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल उमरीगड येथे सेवालाल महाराज जयंती यांची 286वी जयंती मोठ्या जल्लोषात पार पडली. उमरीगड येथील वरिष्ठ मंडळी तसेच महंत मंडळींचं गावकऱ्यांतर्फे स्वागत करण्यात आले. तसेच विविध कलांचे प्रदर्शन इथं करण्यात आले आणि गायन करून, नृत्य करून हा कार्यक्रम पार पडला. पाळणा गीत गायन करून सेवालाल महाराजांचा पाळणा पूजन करण्यात आले. नृत्य करून हा कार्यक्रम पार पडला. तसेच गावातील भजनकरी मंडळी व महंत मंडळी यांचे पण श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले व गावातील मिरवणूक पालखी मोठ्या जल्लोषात करून सेवालाल महाराज जयंती काल साजरी झाली. आणि गावातील, या उमरी गावातील पहिलीच वेळा MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन तीन विद्यार्थी 2025 मध्ये यश प्राप्त झाले. त्यांचे पण इथं सेवालाल महाराजांचे फोटो देऊन स्वागत करण्यात आले. तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम पण आयोजित करण्यात आला. यामध्ये भक्तगण मंडळींना प्रसादाचा आस्वाद घेतला व आजूबाजूल खेड्यातील हजारो भाविकांनी काल प्रसादाचा लाभ घेतला. ARJUNKUMAR BANJARA या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. जय सेवालाल.
हे श्री सेवा निळकंठा केशवा बाळा जोजोरा। श्री सेवा निळकंठा केशवा बाळा जोजोरा।
अरुण व्यास, अरुण। डॉक्टर अर्जुन नायक कोणी, अरुण व्यास आहे आपण।
जेठालाल महाराज की, शांती माई की।
यशवंत महाराज आहे, मनोहर व्याकरण देना को।
चालेल भाई, केरवा टेकडी तो। तीन सिलेक्ट बंद हुए तो बाद केरवा टेकडी चलो। चलो।
दुसरं नाम म्हणजे पांडुरंग महाराज। हा, डॉक्टर श्याम नाईक आणि महंत गोकुळ महाराज आणि खुशाल घ्या यांचं स्वागत करीय। वरून एक सेवालाल महाराज फोटो देत आहे आणि वरसोबत पुष्पगुच्छ।
फुलदाणी ना, फुलदाणी सोबत।
फोटो घ्यायचा फक्त म्हणून. आणि विश्वास
हे वाडे करू।
काही सिलेक्शन।
हा, बाई मनक्या, मनक्या नाही जायला फोन। आखरी, आखरी।
वंदर मुंडेतील आपण सांभाळला की वो काही सिलेक्शन व्हायचं विश्वास राखो।
महसूल साहेब।